कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
विकास कामांच्या ठेक्यावरून वैभववाडीत जोरदार राडा झाला. या प्रकारानंतर भाजप आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. पाहुयात नेमकं कोण काय म्हणालय.
आज नगरपालिकेची काही दिवसापूर्वी टेंडर लागले होते आणि त्या टेंडरचा शेवटचा दिवस होता आणि त्यासाठी सदर एक ठेकेदार एक आपलं ॲफिडेविट सादर करण्यासाठी तहसील ऑफिसमध्ये येत असताना इथले स्थानिक जे बेनामी ठेकेदार आहेत, म्हणजे जे ठेकेदारी त्यांचा व्यवसायच नाही पण त्यांनी बेनामी ठेकेदारीच्या माध्यमातून सध्या वैभववाडीत जो हैदोस चालू आहे त्या निमित्ताने जी काही सत्ताधारी नगरसेवक, त्याचप्रमाणे काही बेनामी ठेकेदार यांनाही कामं एकत्रित येऊन भोगस प्रकारे करायचे असतात व त्यामधून पैसे लुटायचे असतात. यासाठी सर्वजण हे ठेकेदार एकत्र येऊन या ठेकेदाराला अडवण्याचा प्रयत्न करत होते. तहसील ऑफिसच्या गेटवरच त्याला धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला, त्याच्या अंगावर त्याच्यावर हात मारण्याचा प्रयत्न केला पाठीवर त्याच्या, परंतु आम्ही तोपर्यंत तेवढ्याच आम्ही तिथे आलो आणि सांगा त्याला तहसीलदार साहेबांच्या समोर नेऊन उभे केले की बाबा हे अशी दादागिरी जर चालत असेल तर यापुढे आपल्याला असं वैभव तालुक्यामध्ये ठेकेदारीच्या माध्यमातून असली दादागिरी चालू देणार नाही. त्या टाईम त्या साहेबांना सांगितलं की ह्यांचा काय तर पहिला बंदोबस्त करा आणि PI साहेबांना फोन करून त्यांना सुद्धा आपण याबद्दल माहिती दिली की बाबा हे असं दादागिरी चालत असेल तर अशी वैभववाडीमध्ये आपण ही खपवून घेणार नाही असल्या बोगस कामांच्या विषयामध्ये.
या संदर्भात, या घटनेसंदर्भात आपण पोलिसांना काय निवेदन देणार आहात की काय तक्रार करणार?
हां, पोलिसांना याबद्दल आपण इथे पोलीस निरीक्षकांना आपण देणार आहोत, पण त्या SP साहेबांना किंवा अन्य अजून जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत हा विषय आपण किंवा ठेकेदारांना बोगस ठेकेदारांच्या माध्यमातून असं एका चांगल्या ठेकेदाराला त्रास द्यायचा असं ही प्रथा बंद झाली पाहिजे, अन्यथा आम्ही आमच्या मार्गाचा अवलंब करू.
वैभववाडी नगरपंचायतची ऑनलाईन टेंडर लागलेली आहे. तर स्थानिक काही ठेकेदारांनी राठोड कॉन्ट्रॅक्टर याला तहसीलदार ऑफिसमध्ये येऊन अटकाव केला. तो इथे ॲफिडेविट करायला आला होता आणि त्यामध्ये संतोष पवार, प्रदीपराव राणे, बाबूराव राणे, शिवाजी राणे, मोहिते, अक्षय मोहिते असे बरेचसे कार्यकर्ते आणि ठेकेदार मोहिते त्याला जीवे मारण्याची धमकी देऊन पकडण्याच्या प्रयत्नात होते.
नेमका काय प्रकार झाला यावेळी?
यावेळी संतोष पवारने येऊन तहसीलदार ऑफिसच्या समोर त्याला पकडलं. मग तो त्याने आपली सुटका करून तहसीलदार ऑफिसच्या इथे आतमध्ये गेला आणि त्यानंतर साहेबांनी सगळ्यांना बाहेर काढलं आणि आता पोलीस स्टेशनला फोन केला तर पोलीस संरक्षण त्याला मिळाले.
या संदर्भात कुठली तक्रार आपण केलेली आहे का? संबंधित व्यक्तीने केलेलं त्याबाबत काय माहिती आहे का?
त्याने एक 8 दिवसापूर्वी NC दिलेली आहे पोलीस स्टेशनला, कारण असंच त्याला बाजारपेठेत पकडलं गेलं होतं आणि गाडीत घालण्याच्या प्रयत्नात होते. मग तो माझ्या घरी आला, म्हणतो मॅडम असं असं झालं, असं असं मला मारण्याच्या प्रयत्नात आहे, मला पोलीस स्टेशनला जायचं आहे, तर मला जरा तुमची मदत पाहिजे, तर असं असं मला पोलीस स्टेशनला जाऊन अर्ज द्यायचा आहे. म्हटलं ठीक आहे.
याबाबत पोलिसांकडून कुठली कारवाई झाली आहे का?
कोणतीही कारवाई झालेली नाही. आता त्यांनी पोलीस स्टेशनला फोन लावला तरीही आले नव्हते पोलीस. त्यानंतर मी फोन केला की असं असं तहसीलदार ऑफिसमध्ये प्रकार चालू आहे, मला त्याने बोलवलं, मी आले तर तुम्ही का आला नाही? तेव्हा पोलीस सर्व पोलीस स्टेशनचे पोलीस साहेब आलेत.
आता या प्रकरणावरती पुढील काय भूमिका असणार आहे?
पुढील भूमिका आता काय, ऑनलाईन टेंडर आहेत, प्रत्येकाचं रोजीरोटी आहे, प्रत्येकाला कामं मिळाली पाहिजेत, असं काय नाही आहे किंवा GR नाही शासनाचा, सगळी कामं मलाच मिळायला पाहिजेत. आणि अनेक कामं या शहरामध्ये बोगस झालेली आहेत. काही ठेकेदारांनी जी कामं केलीत ती बोगस केलेली आहेत.
पहिली गोष्ट म्हणजे तो राठोड जो कोण आहे तो आमचा इथला स्थानिक नाही. या नगरपंचायतीमध्ये कोणत्याही प्रकारचा तो रहिवासी नाही आहे. त्याच्याकडे रहिवासी असल्याचा नगरपंचायतीचा दाखला नाही आहे. आणि तो या ठेकेदारी आमची इथे तरुण पोरं आज उपाशी मारतायत आणि असा हा कुठून तरी कर्नाटकातनं येऊन जर इथे जर आमच्या मुलांच्या पोटावर पाय आणत असेल तर मुळीच त्याला या भागातली कामं कुठलीच देता येणार नाही, असा आमचा ठाम सगळ्यांचा हे आहे.
करायला देणार नाही, करायला देणार नाही.
आणि आम्ही जी कामं इथल्या गरीब मुलं आहेत, ज्यांनी इंजिनिअरिंग कर्ज काढून केलेलं आहे सिव्हिल, अशा मुलांना आज त्यांचा प्रपंच चालवायला हे बाहेरचे येऊन कोणतरी ती कामं घेत असतील तर त्यांचा प्रपंच कसा चालणार? ही एवढीच आमची भूमिका यामागची आहे. आणि त्यानं कुठल्याही प्रकारचं इथे आमच्याकडे कुठेही काम मागायला आलेलं नाही. येऊन टेंडर टाकणे आणि कॉम्पिटिशन करणे, 4-4 5-5 कामं आपण घेणे, ती कामं बोगस करणे, ती कामं वाहून गेलेली आहेत, अशा पद्धतीचा काम ठेकेदार आम्हाला नको आहे इथे.
कामं खराब करणे झाली, वाहून गेलेली आहे.
आणि त्याला आम्ही काम द्यायला इच्छुक नाही आहोत, देणार सुद्धा नाही.
ऑलरेडी एक काम बोगस झालेलं आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की हे ओपन टेंडर होतं, ते कोणी भरू शकतं, त्याला का विरोध होतोय?
ओपन टेंडर आहे, कोणी भरू शकतं, मान्य आहे, पण आमच्या मुलांनी कुठे जायचं? आमची इथे इंजिनियर झालेली गरीब गरीब बरीचशी मुलं आज नव्याने या व्यवसायात येऊ पाहत आहेत आणि हा कुठून तरी कर्नाटकातनं या इथे येऊन जर कामं, आम्ही जातो का कर्नाटकमध्ये? आमची मुलं जातात का कर्नाटकमध्ये? आणि तिथे कामं आमच्या मुलांना देतील का? ते देणार नाहीत ना. मग अशा माणसाला इथे आम्ही कशासाठी कामं द्यायची?
त्या ठेकेदाराला आम्ही कोणत्याही परिस्थितीत कर्नाटक, तो आमचा आधी पहिला इथला रहिवासीच नाही, तो कुठे राहतो काय राहतो त्याचं आम्हाला माहिती देखील नाही.
जो कुणा आणि तो कुणाच्या परिचयाचा नाही, हेही माहीत नाही.
या नगरपंचायतीमध्ये तो ना मतदार ना रहिवासी, काही त्याचा थांगपत्ता नाही. अशा याचा तो आमच्या नगरपंचायतीचा ठेकेदार कसा काय होणार? आणि तो आमच्या इथली जी आता नवीन मुलं आहेत, इंजिनिअरिंग झालेली गरीब घराण्यातली मुलं आहेत, ती पोट भरू देत ना इथे, त्यांचे प्रपंच चालू देत ना. हे आलेले आहेत राठोड पाठोड, ते जाऊ देत ना कर्नाटकमध्ये काम करू देत. आमची मुलं येणार नाहीत तिथे काम करायला.
दुसरा विषय, त्याने बोगस काम करून गेला, इथून पळून गेला, तर त्याला शोधणार कुठे, हा पहिला महत्त्वाचा आहे. तो कर्नाटकमध्ये कुठे राहतो तेही माहीत नाही. त्याच्यामुळे हा आपल्या इथल्या बेरोजगार तरुणांना काम मिळवण्यासाठी हा आमचा ठकावटक आहे आणि हा आम्ही या पद्धतीने ह्या तरुण पोरांना संधी देणारच आहे आणि त्यांनी इथे हा पुढचे प्रयत्न करू पण नये असं आमची इच्छा आहे. कारण की आपली तरुण बेरोजगार पोरांना आपल्याला काम मिळणं हा आमचा हेतू आहे. आम्ही काय स्वतः कोण ठेकेदार नाही, काय नाही, काय नाही. आम्ही स्वतः आम्ही समाजसेवक आहे, नगरसेवक आहे. आम्ही पक्षाचं आणि लोकांचं काम करणार आहे, ह्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. आणि असल्या लोकांना इथे उभे करून आमच्या तरुणांना काय करायचं ह्या प्रश्नाला त्यांनी उत्तर द्यायचं.
नगरसेवक ठेकेदार आहेत असं हे बघा, ठेकेदारांनी जी कामं या शहरात केलेली आहेत ही चांगल्या प्रतीची कामं केलेली आहेत.
नाही, बोगस कामं त्यांनी आणावी उघडकीस मंगेश लोकेंनी. आणि मंगेश लोके पण बेनामीच ठेकेदार आहे.
याची थर्ड पार्टी ऑडिट होतं. ऑडिट मंगेश लोके काय ऑडिटर आहेत काय? ती बोगस ठरवण्याचं काम मंगेश लोकेंचं आहे काय? आणि मंगेश लोके हे बाहेरच्या ठेकेदाराला पाठीशी कसं काय घालतात? त्यांना या तालुक्यामध्ये तालुका प्रमुख म्हणून एका पक्षाचं नेतृत्व किती वर्ष करतात? त्यांना या तालुक्यातले जी तरुण मुलं आहेत ती बेकार आहेत आज, ती का दिसत नाहीत मंगेश लोकेंना?
आणि ते किती कामं करतात ते पण विचारा मंगेश लोके स्वतः लोकांच्या नावावर.
आणि त्यांनी बोगस कामं करत असतील तर त्यांनी आम्हाला इथे नगरपंचायतीला नावं ठेवायचं काय कारण नाही. आमची कामं कुठली बोगस आहेत, कुठली त्याचे थर्ड पार्टी ऑडिट रिपोर्ट झालेले आहेत.
कॉलेज ठरवायचं तर अधिकार नाही आहे.
मंगेश लोक क्वालिटी ठरवणार इंजिनियर नाही आहेत, त्यांचा तो अधिकार नाही आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.